Hello friends, welcome to my channel Teaching with Fun. तर फ्रेंड्स, आज आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे स्पेशल लहान मुलांशी कसं बोलायचं, म्हणजे आपण घरातूनच आपल्या लहान मुलांशी छोटे छोटे वाक्य कशा पद्धतीने बोलायचे, म्हणजे जेणेकरून त्यांना लवकरात लवकर इंग्लिश समजेल आणि लवकरात लवकर इंग्लिश त्यांना तुमच्यासोबतही छोटे छोटे वाक्य शिकून घेतील. अशा पद्धतीने आपल्याला लहान मुलांशी इंग्रजी कशी बोलायची यावर सेपरेट व्हिडिओ आपण आज बनवत आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर सगळ्यांना सांगते की कृपया प्लीज माझ्या व्हिडिओजला लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट्स करत जा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करत जा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघत जा, म्हणजे तुम्हाला पूर्ण व्हिडिओ तुमच्या लक्षात येईल. अभ्यास काय आज शेवटपर्यंत तुम्हाला कळेल. तर मग चला फ्रेंड्स, आपल्या व्हिडिओला आता सुरुवात करूया. आता हा जो व्हिडिओ आहे तो लहान मुलांशी, म्हणजे जसे मुलं बोलायला लागतात, त्यांना जसे आपण जे बोलतो ते समजायला लागतं, तेव्हापासून जर आपण त्यांना छोटे छोटे वाक्य, छोटे छोटे शब्द इंग्लिशमधून जर बोलायला लागलो तर मग त्यांना इंग्लिश बऱ्याचपैकी कळायला लागेल. तर आता बघा फ्रेंड्स, आपल्याला इंग्लिश लेकरांशी कशी बोलायची त्यासाठी आपण छोटे छोटे वाक्य आज घेतलेले आहे. तर बघा, पहिलंच वाक्य आहे इकडे ये. आपण मराठीमध्ये सहज बोलून जातो इकडे ये. मग या जागेवर आपण come here. Come here म्हणजे काय? इकडे ये, कम here. आता याच्यामध्ये काय असतं माहिती का? जो ए शब्द असतो, म्हणजे ए जो क्रियापद असतो तो अगोदर घ्यावा लागतो इंग्लिशच्या वाक्यांमध्ये आणि त्याच्यानंतर त्याच्या समोरचं वाक्य आपल्याला घ्यावं लागतं. आता इथे शब्द आहे इकडे ये म्हणजे काय? Come here. एला शब्द दिला कम, नंतर इकडे म्हणजे हिअर. अशा पद्धतीनं फक्त आपल्या शब्दांची थोडीशी देवाणघेवाण होते, म्हणजे हा शब्द अलीकडे होतो, अलीकडे शब्द पलीकडे जात असतो, बाकी काहीच नाहीये. आणि हे सरळ वाक्य आहे, हे बोलायला पण सरळ जातं. एकदा आपल्या जिभेला सवय लागली ना तर खूप सोपं जातं. मग इकडे येला आजपासून आपल्याला मुलाला इकडे ये ऐवजी आपल्याला काय म्हणायचंय? कम here, आहे की नाही? त्यानंतर मला दे, म्हणजे त्याच्याकडे जर काही वस्तू असेल, आपल्याला घ्यायची असेल त्याच्याकडून, तर मग आपण काय म्हणणार? गिव्ह मी, गिव्ह मी, अशा पद्धतीने आपल्याला म्हणायचंय. आता म्हणायचंय तिकडे जा, म्हणजे इथे मी स्वयंपाक करत आहे किंवा मी काहीतरी काम करत आहे, मग आपण त्यांना काय म्हणतो? तिकडे जा. तर फक्त त्याऐवजी आपल्याला कोणता शब्द वापरायचा? Go there, go there म्हणजे तिकडे जा, तू थोडंसं बाजूला जा, आहे की नाही? नंतर म्हणायचंय बाहेर जा, बाहेर जाऊन खेळ, आपण असं पण म्हणतो लेकरांना. तर मग त्याला काय म्हणायचं? Go outside, go outside and play with our friends. तू बाहेर जा आणि आपल्या मुलांसोबत, आपल्या मित्रांसोबत तुम्ही खेळा असं म्हणतो. पण आपल्याला छोटा शब्द काय वापरायचं फक्त वाक्य गो आउटसाइड म्हणजे बाहेर जा. आता आपल्याला त्यांना काय द्यायचंय? हे घे. हे आपण लगेच म्हणतो हे घे, म्हणजे आपल्याला त्यांना काहीतरी खायला द्यायचंय किंवा काहीतरी वस्तू द्यायची, तर मग आपण काय म्हणतो मराठीमध्ये? हे घे. पण त्याऐवजी आपल्याला वापरायचंय टेक it, take it, आहे की नाही? टेक it म्हणजे हे घे. त्यानंतर हलू नको, Don't move. हलू नकोच्या ऐवजी आपल्याला वापरायचे don't move, म्हणजे हलू नको, आहे की नाही? त्यानंतर शब्द आहे मग अंघोळ कर. आंघोळ कर. सकाळी उठल्यावर घडी घडी आपल्या लेकराला सांगावं लागते, आंघोळ कर, आंघोळ कर. बऱ्याच मुलांना खूप कंटाळा असतो आंघोळीचा. मग त्यांना थोडंसं प्रेमानं सांगा, take a bath किंवा take a shower असं म्हटलं तरी पण त्यांना आंघोळीचा विषय त्यांना लगेच समजेल. म्हणजे आपल्याला मम्मी आंघोळ करायला सांगत आहे, take a bath. त्यानंतर सांगायचंय रागावू नको. लहान मुलांना राग खूप लवकर येत असतो. लगेच म्हणतात, बेटा रागवू नको ना, बाळा रागवू नको ना, राजा रागवू नको ना. तर मग त्याऐवजी काय म्हणतात, don't angry baby, don't angry, आहे की नाही? म्हणजे रागवू नको. त्यानंतर शब्द आहे आपल्याला पाणी पी. जसं काही बी खाल्लं लेकरांनी की किंवा आपल्याला लक्षात आलं बेटा पाणी पी, तर मग आपण काय म्हणणार? Drink some water. थोडंसं पाणी तरी पिऊन घे, आहे की नाही? भूक जर नसेल लागली असेल तुम्हाला तर मग थोडंसं पाणी पिऊन घे, सम ड्रिंक वॉटर, आहे की नाही? आता लवकर ये, गडबडीमध्ये सांगायचं आपल्याला, लवकर ये, लवकर ये, पळ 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 लवकर. मग यामध्ये काय सांगायचं आपल्याला? Come fast, come fast, म्हणजे लवकर ये, त्याला लगेच कळायला लागेल. त्यानंतर पटकन जा. आणि त्याला आपल्याला कुठेतरी थोडंसं बाजूला जा म्हणायचं, बाहेर जा म्हणायचंय किंवा तिकडे जा म्हणायचंय, तर आपण काय म्हणणार? Go fast, पळ लवकर इथून माझ्या जवळून तिकडे जा लवकर, लवकर इथून माझ्या जवळून पलीकडे जा. त्याच्यामुळे माझ्याशी बोल. आता काही काही मुलं रागवून बसतात, मग आपण म्हणतो त्यांना बोल ना बेटा, माझ्याशी बोल ना. लहान लहान लेकरं खूप गमतीदार असतात, मग त्यांना खूप प्रेमानं आपल्याला सांगावं लागतं आणि हसून सांगावं लागते. मग काय सांगायचं? Speak with me, speak with me, माझ्यासोबत बोल ना बाळा, आहे की नाही? नंतर आता मागे जा, मागच्या साईडला जा. मग याला काय म्हणणार आपण? Go back, म्हणजे मागे जा. पुढे जायला काय म्हणणार आपण? Go front, आहे की नाही? त्यानंतर आता शब्द आहे माझ्यासोबत ये. म्हणजे मम्मी जर बाहेर जात असेल तर मग आपण त्यांना काय शब्द वापरायचे? Come with me, म्हणजे माझ्यासोबत ये ना, आहे की नाही? माझ्यासोबत ये. मराठी वाक्याऐवजी हे छोटे छोटे वाक्य आपल्यासोबत खूप सोपं आहे. ते सगळ्यांना हे वाक्य येतात, मला माहीत आहे. फक्त आपण याचा वापर करत नाही. याचा वापर नक्की करा, म्हणजे जेणेकरून तुमचाही फायदा होईल, तुमचं बी रिव्हिजन होईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या लेकरांना खूप याचा फायदा होणार आहे. माझ्यासोबत ये, come with me. त्यानंतर सॉरी म्हण. काही काही मुलं काय करतात, कुणाला थोडंसं अवघड काही शब्द बोलून देतात किंवा रागावतात, रागावून बोलतात. मग काय म्हणायचं मग त्यांना? सॉरी म्हण बरं बेटा, हे तर म्हणतो आपण, पण इंग्लिशमध्ये काय म्हणतो? Say sorry, say sorry, म्हणजे सॉरी बोल किंवा सॉरी म्हण. आता रडायला लागले लेकरं की काय म्हणतो? रडू नको, रडू नको. त्याऐवजी काय वापरायचं आपल्याला? Don't cry, don't cry, म्हणजे रडू नको. आता काय घ्यायचंय? भांडू नको. भाऊ बहीण जर घरात असले तर 100% भांडतात, म्हणजे त्यांचे छोटे छोटे भांडणे आपण बघितलेले आहेत. मग त्यांना काय म्हणायचं? भांडू नको ऐवजी वापरायचं आपल्याला don't fight, don't fight, म्हणजे भांडू नको.
सोबत काही मारामारी करू नको किंवा एकमेकाला काही बोलू नको. आता पकडून ठेव. पकडून ठेव म्हणजे असं गच्च धरून ठेव. मग याला काय म्हणायचं आहे? होल्ड it. किंवा असं पकडून ठेव, हात धर तरी म्हटलं तर आपण त्याला होल्ड it म्हणजे याला धरून ठेव, पकडून ठेव, आहे की नाही? नंतर मग काय म्हणतात, काही खराब वस्तू असेल किंवा खालून जर लेकरांनी उचलून तोंडात टाकायचा प्रयत्न केला, जमिनीवरची खाली पडलेली वस्तू, मग आपण त्याला काय म्हणतो? फेकून दे. फक्त त्याला काय म्हणायचं आपल्याला? Throw it, throw it. हे फेकून दे, ते फेकून दे. त्यानंतर मला दाखव. काही काही मुलं काय करतात, काही पण त्यांच्या हातात जर वस्तू असेल तर मग ते मुठीमध्ये बांधून ठेवतात किंवा अशी गच्च धरून ठेवतात मूठ आणि लवकर दाखवत नाही. मग आपण काय म्हणायचं? तर मला दाखव म्हणतो, त्याऐवजी काय म्हणायचंय? Show me, show me. त्यानंतर मग आज शांत बस. जर आपलं आईचं डोकं जर गरम झालेलं असेल तर मग आपल्याला जर लेकरं बोलायला लागले तर आपलं थोडंसं हेडॅक असते. मग आपण काय म्हणतो? अरे बाबा, शांत बस ना तू थोडंसं. मग आपण काय म्हणायचं? Keep quiet, be quiet. अशा पद्धतीने त्याला शब्द आपल्याला वाक्य वापरायचे. वाक्य पण होते आणि इंग्लिश पण लेकराला समजायला लागेल. त्यानंतर हे वाच. वाच म्हणजे वाचन कर. म्हणजे बुक्स वगैरे असेल किंवा स्टोरी बुक असेल किंवा कोणते बुक्स असेल, मग आपण त्यांना काय म्हणणार आहे? हे वाच, हे वाचन कर. मग याला काय म्हणायचं? फक्त रीड this, म्हणजे हे वाचन कर, रीड this. त्यानंतर आहे, चॉकलेट खाऊ नको. हे तर सगळ्या मुलांसाठी खूप आवश्यक शब्द आहे, वाक्य सुद्धा सगळ्यात महत्वाचं आहे, कारण बऱ्याच बऱ्याच मुलांना काय आहे, चॉकलेट खाण्याची खूप सवय आहे. पण ती सवय काय आहे? खराब सवय आहे. त्यामुळे मुलांचे दात किडतात, पोटामध्ये पण जंत होतात. मग त्यासाठी तर हे शब्द त्यांना नेहमी नेहमी आपल्याला वापरावं लागणार आहे. Don't eat chocolate, don't eat chocolate, आहे की नाही? शाळेत जरी टीचर असेल, त्यांनी सुद्धा मुलांना नेहमी नेहमी सांगायचंय की don't eat chocolate. कधीही चॉकलेट खाऊ नका, बिलकुल चॉकलेट खाऊ नका. म्हणजे डायरेक्ट चॉकलेट खाणं बंद करा. Don't eat chocolate. त्यानंतर शब्द आहे फळे खा. खूप फळे खा. फळे खा म्हणजे एकदम नाही, तर तुम्ही खूप फळे खा, कारण हे खूप आवश्यक आहे आपल्या शरीरासाठी. चॉकलेट ऐवजी तुम्हाला काय खायचंय? फळे खायची आहेत. मग eat more fruits. खूप प्रमाणात, जास्त प्रमाणामध्ये तुम्ही प्रत्येक फळ, ॲपल असेल, ग्रेप्स असेल, पायनॅपल असेल, जॅकफ्रूट असेल, त्यानंतर कस्टर्ड ॲपल असेल, वेगवेगळ्या पद्धतीचे जे फळं आहेत, तर कोणतेही फळं आवडीनं खा. मग त्याला काय म्हणायचं आपल्याला? Eat more fruits. जास्तीत जास्त फळे खात जा. आता काही शब्द आपल्याला आणून दे. मला बेटा, मी जागेवर बसली तर मी बसले बेटा, ती मला ग्लास आणून दे बरं, मला ती वाटी आणून दे बरं, ते ताट आणून दे, तो डब्बा आणून दे. आणून दे ह्याला काय वापरायचं आपल्याला? Bring it. म्हणजे ते आणून दे माझ्याकडे. ते तिकडे पडलेली वस्तू आहे. Bring it. ती मला माझ्याजवळ आणून दे. आता काय शेवटचा शब्द ह्या व्हिडिओतला?
मला सांग. मला सांग म्हणजे तुला काही प्रॉब्लेम असेल, तुला काही त्रास होत असेल, दुखत असेल तुझं काही, तर ते मला सांग. आपण मला सांग लवकर म्हणत असतो, पण मग याला काय म्हणायचं इंग्लिशमध्ये? फक्त टेल मी. तुम्हाला त्यांना इतक्या लहान लेकरांना आपण जरी त्यांना समजा छोटे छोटे शब्द जर दिले, शब्द पण पाठ करायला होल्ड शब्द, मी याचा सुद्धा एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे की दोन शब्द मिळून त्याचं वाक्य तयार होत असतं. मग अशा पद्धतीने तुम्ही दोन दोन शब्द जरी मुलांना पाठ करायला दिले तर त्यापासून तुम्हाला वाक्य बनवायचं आहे. आणि जरी असं असेल की तुम्हाला समजा दोन शब्द मुलांना माहीत नसेल तर मग काय करायला लागेल तुम्हाला? सॉरी म्हणजे काय? माफ करणे. से म्हणजे म्हणणे. अशा पद्धतीने दोन वाक्य जर दिले, त्या दोन वाक्यापासून एक वाक्य म्हणजे दोन शब्दापासून एक वाक्य तयार होणार आहे, छोटे छोटे वाक्य. मग हे खूप खूप कामाचा व्हिडिओ आहे. त्यासाठी पुन्हा पुन्हा ह्या व्हिडिओ बघत राहा, जेणेकरून आपले आईंची सुद्धा प्रॅक्टिस होईल आणि आपल्या मुलांची सुद्धा तुमच्यासोबत प्रॅक्टिस होणार आहे. तर मग फ्रेंड्स, आता हा जर व्हिडिओ मला असं वाटतं की तुम्हाला 100% माझा हा व्हिडिओ आवडलेला असेल तर आजपासून नव्हे, आत्तापासूनच हे छोटे छोटे शब्द, छोटे छोटे वाक्य तुम्ही मुलांशी बोलायला सुरुवात करा, जेणेकरून पुढे मुलांना इंग्लिश वाचायला, लिहायला आणि समजायला सुद्धा खूप सोपी जाणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ज्यांना गरज असेल आपल्या मैत्रिणींना वगैरे त्यांनाही सांगा की असे व्हिडिओ बघत जा, जेणेकरून आपल्या मुलांची फुल प्रॅक्टिस घरीच होईल, आहे की नाही? मग फ्रेंड्स, आणखी सांगते शेवटचं, व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट्स करून सांगत जा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओला सगळ्यात महत्त्वाचं काय असतं मग? सबस्क्राईब करणं. तर मग ते सगळ्यांना करायला सांगत जा. तुम्ही जे सबस्क्राईब करत आहात त्याची मी खूप खूप आभारी आहे आणि दुसऱ्यांना सुद्धा सबस्क्राईब करायला सांगा, व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघायला सांगा. त्याबद्दल सुद्धा जे व्हिडिओला सबस्क्राईब करणार आहेत त्यांच्यासाठी ॲडव्हान्समध्ये खूप खूप thank you very much. धन्यवाद.